मिरज शहर पोलीस ठाणे हद्दीतील एजाज शेख टोळी 2 वर्षासाठी हद्दपार. मिरज शहर पोलीस ठाणे हद्दीतील गुन्हेगार एजाज शेख याच्या टोळीला SANGLI आणि कोल्हापूर या 2 जिल्ह्यातून 2 वर्षासाठी हद्दपार करण्यात आलेला आहे. SANGLI जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी आज आदेश दिल्यानंतर ही कारवाई करण्यात आली आहे. गुन्हेगारी टोळ्यांची दहशत मोडून काढण्याच्या उद्देशाने सदरची हद्दपारीची कारवाई करण्यात आलेली आहे. मिरज शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एजाज अल्फा शेख, मलिकजान उर्फ सुहेल राजीव नदाफ या टोळीविरोधात सन 2017 ते 2024मध्ये संगनमत आणि कट रचून खून, खुनाचा प्रयत्न, बेकायदा बिगर परवाना अग्निशस्त्र, घातक शस्त्र बाळगणे, बेकायदेशीर जमाव जमवून घातक शस्त्राने इच्छापूर्वक दुखापत पोहोचवणे, मालमत्तेचे नुकसान करणे अशा स्वरूपाचे शरीराविरुद्धचे आणि मालमत्तेविरुद्धचे गंभीर गुन्हे दाखल झालेले आहेत आणि यामुळे या टोळीविरोधात महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 55 प्रभारी अधिकारी मिरज शहर पोलीस ठाणे यांनी पोलीस अधीक्षक SANGLI यांना प्रस्ताव सादर केला. महाराष्ट्र पोलीस अधिनियम सन 1951चे कलम 55 मधील तरतुदीनुसार SANGLI आणि कोल्हापूर या 2 जिल्ह्यातून 2 वर्ष कालावधीकरिता तडीपारी आदेश पारित केला आहे. आगामी सण उत्सव या काळात टोळीने गुन्हे करणाऱ्या टोळ्यांवर बारकाईने नजर ठेवून त्या नेस्तनाबूत करण्यासाठी यापुढेही कडक कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. सदर कारवाईमध्ये स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे सतीश शिंदे, शहर पोलीस निरीक्षक किरण रासकर, बसवराज शिरगुप्पी, गजानन बिरादार, झाकीर काजी, मिरज शहर पोलीस ठाणे यांनी भाग घेतला. Bureau report, SBN Marathi, Miraj.